मैत्रिणींनो, स्किन केअर ही आपल्या प्रत्येकाच्या डेली लाईफमधली एक इम्पॉर्टंट स्टेप बनली आहे. मॉर्निंग रुटीनपासून ते अगदी नाईट रुटीनपर्यंत आपण प्रत्येकजण बरेचसे वेगवेगळे प्रोडक्ट्स वापरतो, क्लेन्झर, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन. पण या सगळ्यात ना एक स्टेप अनेकदा महिलांकडून स्किप होऊन जाते, ती म्हणजे फेस Serum. ज्या वुमन्स थर्टी प्लस आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत असा महत्त्वाचा आहे, कारण थर्टी प्लस असलेल्या महिलांनी एक सगळ्यात इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचा प्रॉडक्ट आतापासून वापरायलाच पाहिजे, तो म्हणजे फेस Serum. आता तो का वापरायचा, त्याच्यानं तुम्हाला काय फायदा होणार आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. So let's start. Thirty plus झाल्यावर ना फेसकडे थोडं एक्स्ट्रा केअर देणं खूप महत्त्वाचं ठरतं, कारण या एजपासून बॉडीचे हार्मोन्स हे हळूहळू बदलायला लागतात, मेटाबॉलिझम हा कमी होतो आणि त्वचेचा नॅचरल ग्लो हा तसाच टिकून राहत नाही आणि महिलांना बरेचसे फेसचे इश्यूज आणि प्रॉब्लेम्स हळूहळू या एज नंतर जाणवायला लागतात, जसं की Fine lines होणं, wrinkles होणं, डोळ्यांभोवती, ओठांजवळ हलक्याशा लाईट रेषा दिसायला लागतात. आधी आपल्या चेहऱ्यावर छान असा नॅचरल ग्लो असतो, स्किन मात्र हळूहळू आता डल झालेली दिसते. Fine lines आणि wrinkles डोळ्यांभोवती आणि ओठांजवळ हळूहळू जास्त प्रमाणात दिसायला लागतात. इलास्टिसिटी सुद्धा कमी झाल्यामुळं आपली स्किन ही टाईट राहत नाही, त्यामुळे चेहरा हा थकलेला दिसतो. याशिवाय pigmentation म्हणा, डार्क स्पॉट्स, ड्रायनेस हे सुद्धा हळूहळू आपल्याला जाणवायला लागतात. स्ट्रेस, आपली कमी झोप आणि फास्ट लाईफस्टाईल यामुळे टायर्डनेस हा आपल्या चेहऱ्यावर कायम तसाचा तसा दिसून येतो. ही सगळी सायन्स म्हणजे आपल्या त्वचेला आता फक्त बेसिक क्रीम नाही तर डीप केअरची अत्यंत गरज आहे, हे आता तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. म्हणून Serum हा असा एक प्रॉडक्ट आहे ज्यामध्ये ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स हे खूप कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये असतात. याचा फायदा असा की Serum त्वचेच्या खोल स्तरांपर्यंत जाऊन ॲक्च्युअल प्रॉब्लेमवर काम करतात आणि त्याचा तुमच्या चेहऱ्यावर लगेच बदल सुद्धा दिसतो. उदाहरणार्थ हायलोरोनिक ॲसिड Serum वापरल्यावर तुमच्या त्वचेला डीप हायड्रेशन मिळतं, ज्यामुळे ड्रायनेस हा कमी होतो आणि तुमची स्किन ही छान अशी प्लम्प दिसते. व्हिटॅमिन सी Serum हे त्वचेवरील pigmentation, uneven skin tone आणि डार्क स्पॉट्स कमी करण्यासाठी अत्यंत प्रभावी असे मानले जातात. व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंट असल्यामुळं सन डॅमेज आणि पोल्युशनमुळे होणारा डलनेस हा कमी करून तुमच्या स्किनला या Serumच्या वापरामुळे छान असा फ्रेशपणे ग्लो येतो. तसंच retinol Serum हे खास करून थर्टी प्लस वयात महत्त्वाचं ठरतं, कारण कोलॅजन प्रोडक्शन वाढवून हे आपल्या चेहऱ्यावरचे wrinkles आणि Fine lines कमी करण्यासाठी सुद्धा प्रचंड प्रमाणात मदत करतात. म्हणजेच Serum हे फक्त वरवर काम करत नाही, तर स्किन रिपेअर करून पुन्हा आपली स्किन ताजेतवानं आणि तरतरीत बनवण्यासाठी ॲक्च्युअल असे आपल्या स्किनवर बदल घडवून आणतात. आपल्यापैकी बऱ्याच जणींना वाटत असतं की मॉइश्चरायझर लावलं की स्किन केअर झालंय, आता संपलेलं आहे. पण मॉइश्चरायझर आणि Serum यामध्ये फरक समजून घेणं सुद्धा आपल्याला तितकंच गरजेचं आहे. मॉइश्चरायझर फक्त आपल्या त्वचेच्या सरफेसला हायड्रेशन देतो, पण Serum आपल्या त्वचेच्या आतले जे लेयर्स असतात त्या लेयर्समध्ये पोहोचून एज रिलेटेड इश्यूवर डिरेक्टली काम करतं. त्यामुळे मॉइश्चरायझर हा कितीही चांगला असला तरी तो Serumची जागा कधीच घेऊ शकत नाही. Serum हा एक प्रकारे एज रिलेटेड प्रॉब्लेम कमी करण्यासाठीचा मेन हिरो प्रोडक्ट आहे, हे तुम्ही आता समजून घेतलं पाहिजे आणि तुमच्या स्किन केअरमध्ये ऍड केलं पाहिजे. एक्सपर्ट डर्मेटॉलॉजिस्ट सुद्धा असंच सांगतात की Serum नेहमी आपल्या स्किनच्या टाईपनुसार आपण नेहमी निवडला पाहिजे. ज्यांची स्किन ऑइली असेल त्यांनी हलकं वॉटर बेस्ड Serum वापरणं अत्यंत चांगलं आहे, कारण ते आपल्या चेहऱ्याला चिकटपणा न देता त्वचेत चांगल्या प्रकारे शोषलं जातं. ज्यांची ड्राय स्किन आहे त्या लोकांसाठी हायलोरॉनिक ॲसिड किंवा सेरेमाइड्स असलेलं hydrating serum हे उत्तम ठरतं, कारण ते आपल्या स्किनवर खोलवर जाऊन मॉइश्चर देऊन आपली त्वचा ही छान प्रकारे मऊ ठेवतं. सेन्सिटिव्ह स्किन असल्यास फ्रेग्रन्स फ्री आणि सौम्य Serum निवडणं अत्यंत सुरक्षित मानलं जातं, ज्यामुळे तुमच्या स्किनवर अजिबात कोणत्याही प्रकारचं इरिटेशन होत नाही. तसंच ज्यांना pigmentation, डार्क स्पॉट्स किंवा अनइवन स्किन टोन आहे त्यांच्यासाठी व्हिटॅमिन सी हे Serum अत्यंत फायदेशीर ठरतं. आणि Fine lines किंवा wrinkles कमी करायचे असतील तर तुम्ही retinol serum हे वापरा, कारण हा तुमच्यासाठी अत्यंत चांगला असा ऑप्शन आहे. म्हणजेच काय, Serum ही स्टेप सर्वांसाठी सारखी नसते, ती तुमच्या स्किन टाईपनुसार तुमच्या स्पेसिफिक प्रॉब्लेमवर अवलंबून असते. त्यानुसार तुम्ही Serum वापरताना ते निवडणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. जर तुम्ही नियमितपणे Serum वापरलं तर तुमच्या त्वचेला डीप पोषण मिळतं, तुमचा चेहरा छान उजळ दिसतो, त्वचा गुळगुळीत होते, चेहऱ्यावरच्या लहानशा रेषा या फेड आउट होतात, सुरुवातीच्या सुरकुत्या कमी झालेल्या तुम्हाला याच्या वापरानंतर नक्कीच दिसेल. तुमची त्वचा ही नैसर्गिकरित्या ताजीतवानी झालेली दिसेल आणि निरोगी सुद्धा तुम्हाला दिसायला लागेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, परिणाम हे लगेच दिसणार नाहीयेत, पण जर तुम्ही काही आठवड्यांसाठी नियमित याचा वापर करताय तर त्वचा ही पूर्णपणे निरोगी आणि उत्साही तुम्हाला नक्कीच दिसायला लागेल. आणि म्हणूनच मैत्रिणींनो, थर्टी प्लस वयाच्या महिलांनी Serumला आपल्या रोजच्या स्किन केअर रुटीनमध्ये आता नक्कीच स्थान दिलं पाहिजे, कारण आता फक्त चेहरा सुंदर दिसण्यासाठी नाही तर त्वचेचं स्वास्थ्य जपण्यासाठी सुद्धा आणि वयाच्या बदलांमुळे होणाऱ्या समस्या टाळण्यासाठी Serum अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. ही स्टेप तुम्ही आत्ताच तुमच्या स्किन केअरमध्ये ऍड करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Lokmat Sakhiवर अजून कोणकोणत्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सुचवा.